पालक भेटीला आले की ते म्हणतात की विद्यार्थी खूप हुशार आहे, इतर गोष्टीमध्ये तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी हुशार आहे, पण परीक्षेमध्येच त्याला मार्क कमी पडतात, त्याला परीक्षेमध्ये आठवत नाही, तो विसरतोय. मग आपल्याला काय वाटतं, विसरणे हा आपल्याला भेटलेला एक शाप आहे. पण विसरणे हे आपल्याला भेटलेला शाप नसून ते एक आपलं वरदान आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही वाईट गोष्ट घडलेली असते, कुठं पडलेलं असेल किंवा काही गोष्टी झालेल्या असतील. त्याच गोष्टी जर आपल्याला आठवत असतील, डबल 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 आठवत असतील, तर आपण डिप्रेशनमध्ये जातो. भरपूर गोष्टी होत असतात दररोज, पण अशा काही गोष्टी होत असतात ज्या आपण विसरतो आणि नवीन जोशाने आपण कामाला लागतो. मग विसरणे हे आपल्याला भेटलेलं एक शाप नसून ते एक वरदान आहे, आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे ते. मग आपण विद्यार्थ्याच्या दृष्टीनं ते चुकीचं आहे. ओके, विसरणे हे आपल्याला काय वाटतं, उगाच विसरलेले हे डबल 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 वाचावं लागते आपल्याला असं वाटतंय, पण ती गोष्ट आपण बदलू शकत नाही. ते नेचरनं आपल्याला ठरवून दिलेलं आहे की विसरणे. तर त्याला बदल करून त्याच्यामध्ये काही वापरून आपल्याला परीक्षेमध्ये कसं आठवता येईल, त्यासाठी आपण इथं थोडं डिस्कशन करणार आहोत. ओके, मग ब्रेन आपला काय करतो, सर्वच गोष्टी मेमराईज करत नाही किंवा सर्वच गोष्टी ही लक्षात ठेवत नाही. काय गोष्टी लक्षात ठेवतो, तर जे इम्पॉर्टंट आहे त्याला भविष्यामध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी त्यानं घेतो. मग आपल्याला त्याला एकतर पटवून द्यावं लागतं की हे गोष्ट महत्त्वाची आहे म्हणून, नसेल तर काही ट्रिक वापरावं लागते. ठीक आहे, दोनच ऑप्शन आहेत आपल्याकडे की एकतर ट्रिक करून परीक्षेमध्ये त्या गोष्टी म्हणजे लक्षात ठेवून आपल्याला परीक्षेमध्ये लिहावं लागेल, किंवा ते रिअल लाईफ असली पाहिजे. जे जीवनावश्यक असेल तर ब्रेन ऑटोमॅटिक लक्षात ठेवणारच आहे, त्याला काही फरक नाही. मग अशा गोष्टीला आपण ब्रेनला कसं डेव्हलप करायचं किंवा ब्रेन कशा पद्धतीनं त्याला टेक्निक वाईज हे ती फीडअप करायची ते आपण पाहू. पण प्रत्येक गोष्ट वाचली आपण की 50% विसरते, एवढ्या गोष्ट लक्षात ठेवा. त्यामध्ये 50% ती गोष्ट विसरलेली असते. एक धडा आणि काहीच त्या धड्याबद्दल काहीच विचार केला नाही, दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं 50% तुमचं विसरलेलं असतं. ओके, सायंटिफिक कर्व आहे हा, याच्यानुसार आपण सांगू शकतो की 50% गोष्टी विसरतात, हे सर्वे करून ठरवलेलं आहे. मग आता ह्याच्यावरती आपल्या ब्रेनवरती काही न्यूरॉन्स असतात आणि त्याच्या टेक्निक्स आहेत जे रिपिटेशन गोष्टी आपल्या ब्रेनला जास्त लागतात. मग त्याच टेक्निकचा वापर करून अभ्यास करणार आहोत. कसा अभ्यास करायचा, फक्त 5 दिवस तुम्ही मी सांगतोय तसं 5 दिवसामध्ये जर नाही रिझल्ट भेटला तर तुम्ही आपापल्या पद्धतीने अभ्यास, पण 5 दिवसामध्ये रिझल्ट भेटणारच आहे तुम्हाला, माझी गॅरंटी. काय करा सांगतो, इथे 5 दिवसाचा मी एक प्लॅन दिला आहे. 5 दिवस तुम्ही काय करायचं, मराठीचं समजा एक एक्झाम्पल घेऊन मराठीचे 5 धडे निवडायचे. ठीक आहे, 5 चॅप्टर निवडा, पहिले 5 चॅप्टर निवडा समजा मराठीचे. पहिले चॅप्टर 5 निवडले की पहिल्या दिवशी काय करायचं, ते 5ही चॅप्टर वाचायचे, एकदाच नाही वाचायचं. पहिला चॅप्टर वाचायचं, त्याच्या शॉर्ट नोट्स करायचे. शॉर्ट नोट्स अशा नाही काढायचे की लिहून 10-12 पेज आपण लिहून काढलो. एका चॅप्टरच्या पेज हे एका एका चॅप्टरच्या एका पेजवर शॉर्ट नोट्स यावं, फक्त महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट लिहायचे.
ठीक आहे. एक चॅप्टर झाला, एक पेज त्याच्या नोट्स. दुसऱ्या चॅप्टर फक्त नाही, त्याच्या एका दिवसामध्ये होते. ओके. आता पूर्ण दिवसभर केला तर तुम्ही एका दिवसामध्ये होणार आहे ते. पहिल्या दिवशी काय करायचं? 5 चॅप्टर वाचले आणि त्याचे शॉर्ट नोट्स काढले. मग काहीच करायचं नाही. दुसऱ्या दिवशी ते शॉर्ट नोट्स वाचायच्या आणि त्याला एक्सप्लेन करून लिहायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. शॉर्ट नोट्स आपल्याकडे ठेवायचं आणि त्याला जेवढं आपण काल वाचलो होतो त्याला एक्सप्लेन करायचं. दुसरं काहीच नाही करायचं. एक्सप्लेन करायचं फक्त, त्याला एक्सपांड करायचं. म्हणजे त्याला आपण स्पष्टीकरण द्या वगैरे असं म्हणतो बघा. त्याबद्दल आपण फक्त माहिती लिहित जायचं दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी त्या 5 चॅप्टरचे जेवढे क्वेश्चन तुम्हाला भेटतात त्याची प्रॅक्टिस करायची. मग ते लिहून करावा, जसं लिहिलं तर चांगलं. मग ते लिहून तिसऱ्या दिवशी तुम्ही त्या 5 चॅप्टरची प्रॅक्टिस करायची. 3 दिवस झाले. चौथ्या आणि 5वा दिवस तुम्ही खाली शकता. चौथ्या दिवशी तुम्ही क्वेश्चन घेऊ शकता, 5व्या दिवशी मित्राला सांगू शकता किंवा चौथ्याच दिवशी तुम्ही काय करायचं, मित्राला सांगायचं. मित्राला जर तुम्हाला ऐकून घेत नसेल मित्र, काय लावलायस किटकिट असं वाटत असेल त्याला, आरशासमोर आणि स्वतःलाच आपण सांगायचं. स्वतःच स्वतःला हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कारण लिहायला आपल्याला वेळ जाते, आपण एक्सप्लेन करायला आपल्या स्वतःलाच आपण सांगत गेलो, पॉईंट बघायचं ह्याच्याबद्दल माहिती आपण स्वतः स्वतःला सांगायला चालू करायचं. म्हणून त्या लोकांनी वेळ म्हणून त्याला. पण एक्सप्लेन केल्यानंतर आपल्या गोष्टी जास्त क्लिअर होतात. एखादी गोष्ट आपण दुसऱ्याला शिकवलो की ती गोष्ट आपल्याला आणखी जास्त प्रकारे चांगली समजते. जास्त ते बघा, मी जर ही गोष्ट त्या मुलीला सांगितलं तर तिने माझ्यापेक्षा पुढे जायला असं वाटतं, ते जाऊ शकत नाही. तू सांगितलेली तिला गोष्ट समजण्यासाठीच 2 दिवस लागणार आहेत. तू तिच्यापेक्षा जास्त अगोदरच समजलेलं आहे तुला. त्याच्यामुळं तुम्ही दुसऱ्याला सांगितलात की हे तुमचाच फायदा जास्त. विद्यार्थ्यांना सांगितलात किंवा आरशाच्या समोर थांबायचं आणि स्वतःला सांगायचं. आणि शेवटच्या 5व्या दिवशी त्याच्यावरचे बोर्ड परीक्षेमध्ये आलेले कुठलेही घ्या, परीक्षेमध्ये आलेले क्वेश्चन त्या 5 दिवशी कुठलेही क्वेश्चन घ्यायचे सॉल्व्ह करायचे, कुठलेही क्वेश्चन घ्यायचे सॉल्व्ह करायचे. जे जे चुका होलेले आहेत त्याच्या शॉर्ट नोट्समध्ये पाहायचं. फक्त एक करत जायचं. 5 क्वेश्चन पेपर सोडवायचं, काय चुक, एरर, जे एरर आला म्हणजे काय चुकलं, ते चुकलेलं गोष्ट परत वाचायचं, परत क्वेश्चन पेपर सोडवायचं. 5 दिवसामध्ये तुमचा 5 चॅप्टर कव्हर होणार आहेत. असंही आपण पहिल्या दिवसापासून पहिला चॅप्टर घेऊन बसलो, अजूनही आपण पहिला चॅप्टर घेतोय. 5 दिवसामध्ये तुमचे 5 चॅप्टर परफेक्ट होत आहेत. 6व्या दिवशी काय करायचं, पहिले 1-2 तास फक्त त्या नोट्सला बघायचं, वाचायचं, लगेच दुसरी करू. म्हणजे 5 दिवसामध्ये तुमचे 5 चॅप्टर कव्हर होणार. ही टेक्निक जर तुम्हाला आवडली असेल तर करून बघा, एक वेळेस ट्राय करूनच बघायला, आवडो ना आवडो, म्हणजे त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो का ते मला सांगा. कमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही. आणि ज्यानं विसरते, ज्याला परीक्षेमध्ये भरपूर अभ्यास करतात वर्षभर आणि परीक्षेमध्ये गेलं की पेन लिहायला चालू केलं की काहीच आठवत. मग असे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणखी कोणत्या व्हिडिओवरती, आणखी टॉपिकवरती असे व्हिडिओ बनवायचे असतील ते कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला भेटूयात आपण अशाच.